नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर येथे वर्षानुवर्षे झेंडीगेट परिसरात अवैध कत्तलखाना हा सर्रासपणे सुरू आहे. अहिल्यानगर येथील सर्व संघटनांनी वेळोवेळी महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय या सर्व कार्यालयात निवेदन दिलेले आहेत, परंतु अद्यापही त्यांच्यावर काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे वरील धंदे अहिल्यानगर आणि परिसरात मोठ्या प्रमाणात चालू आहेत. अहिल्यानगर भागातील जनता ही प्रचंड धार्मिक स्वभावाची असून या कत्तलखान्यामुळे हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. अशा प्रकारामुळे शहरात आणि जिल्ह्यात धार्मिक तेढ निर्माण होऊ शकते. अहिल्यानगरमधील वर्षानुवर्षे झेंडीगेट परिसरातील अवैध कत्तलखाने आणि नगर शहरातील अवैध गोमांस विक्रीची दुकाने कायमस्वरूपी बंद करावी अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना नगर जिल्हा गोरक्षक व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील प्रमुख गोरक्षक तसेच विश्व हिंदू परिषदेचे गौतम कराळे, हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आडोळे, गोरक्षा फाउंडेशनचे मयूर राजपुरोहित सिंग, अविनाश सरोदे, मनोज फुलारी, दिनेश हिरगुडे, पंकज नागपुरे, ऋतिक शिंदे, चांगदेव भालसिंग, अनिकेत बांगर, ओमकार गोसावी, वैभव लोखंडे, संकेत माने, हरिभक्तपरायण आकाश फुले महाराज, वैभव बन बुधवंत, अमोल बारसकर, शुभम दरेकर, सागर शेळके, निमराज बोरुडे आदी जण उपस्थित होते.
जय श्रीराम. मी मयूर राजपुरोहित. आज आम्ही एस पी साहेबांशी भेट घेतली. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की नगर शहरात जे अवैध कत्तलखाने व गौमांस विक्रीचे दुकान आहे ते त्वरित आपण बंद करण्यात यावे आणि त्याच्यावर कठोर ती कारवाई आपण करण्यात यासाठी आम्ही एस पी ऑफिसला आज भेट दिलेली. तर ही कारवाई हे ही जी मागणी आमची हे जर पूर्ण झाली नाही तर आम्ही यात बंद होत नाही तोवर आम्ही ते ते ठिकाणावरून उठणार नाही.
येते पंधरा तारीख. श्रीराम, जय माता. अहिल्यादेवीनगरमध्ये झेंडीगेट झालं, मुकुंदनगर झालं, कोटला झालं, इथे अवैध कत्तलखाने वर्षानुवर्षे चालू आहे. पोलिसांना, पोलीस प्रशासनाला वेळोवेळी आम्ही सांगत आहे तर ते आम्हाला मदत करत आहे, पण तेच तेच गोवंश विक्रीचे दुकान पुन्हा एक दोन दिवसांनी चालू होत आहे. तर आमचं असं म्हणणं आहे, जे काही अवैध कत्तलखाने आहेत त्यांच्यावर कायमची बंदी आली पाहिजे. आम्ही यासाठी पोलीस एस पी साहेबांना निवेदन दिलं आहे. सर्व हिंदुत्ववादी संघटना मिळून आम्ही निवेदन दिलं आहे. सर्व तालुक्यातील गोरक्षक आले इथे उपस्थित आहे. यांनी सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न केला आहे. आम्हाला फक्त पोलीस प्रशासनाकडून सहकार्याची अपेक्षा आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.